मंत्रिमंडळातील आमच्या सर्वांचे ज्येष्ठ सहकारी, या विभागाचे लोकप्रिय आमदार, राज्याचे फलोत्पादन मंत्री आदरणीय भरतशेठ गोगावले, आमचे जिल्हा प्रमुख आदरणीय प्रमोद शेठ घोसाळकर, ज्यांनी या शहरामध्ये इतिहास घडवला ते नगराध्यक्ष सुनील शेठ कविस्कर, आता भरत शेठ आहेत, प्रमोद शेठ आहेत, तर सुनीलजींना पण शेठच म्हणूया आपण, तर सुनील शेठ कविस्कर, विजय आप्पा, निखिलजी शिंदे, सर्वच व्यासपीठावरील सन्माननीय नगरसेवक आमचे बाळासाहेब चांदेरे, ज्यांनी ज्यांनी हे नगरसेवक निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले ते शिवसेनेचे आमचे सर्वच सहकारी पदाधिकारी आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी इतिहास घडवला ते सर्व महाडकर बंधू आणि भगिनींनो, आज मी इथे येत असताना भरतशेठ दोन उद्देशानं आलो की निवडणुकीमध्ये संघर्षातनं सत्ता कशी मिळवायची असते हे जर महाराष्ट्रामध्ये कोणाकडनं शिकायचं असेल तर ते एकच नाव आहे, ते म्हणजे भरतशेठ गोगावले. आज आमचा विकास शेठ जरी व्यासपीठावर नसला तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगलं युवकांमध्ये जर काम कोण करत असेल तर आमचे विकास शेठ गोगावले करतात. ठीक आहे, मी देखील माझी नगरपालिका जिंकलो, आमच्याकडचा देखील स्ट्राईक रेट हा 99% राहिला. सिंधुदुर्गामध्ये देखील आम्ही चांगल्या पद्धतीने यश मिळवू शकलो. पण या सगळ्याच नगरपालिकांमध्ये जे लक्ष केंद्रित झालं होतं ते महाड नगरपालिकेवर लक्ष केंद्रित झालं होतं, कारण छत्रपती शिवाजी महाराजांची ही पावनभूमी आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे आणि म्हणून या महाडमध्ये नक्की कोणाची सत्ता येणार हे महाराष्ट्राचं सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. आणि बाळासाहेब भरत शेट्टी दाखवून दिलं की इथं कोणी किती दादागिरी केली, भरत शेठचं नाव भरत शेठ आहे, पण काल पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की तो गरिबांचा शेठ आहे, तर या महाडमध्ये भरत शेठना स्वीकारलं जातं हे महाडवासियांनी दाखवून दिलं. कविस्करांच्या बाबतीमध्ये आज भरत शेठनी सांगितलं की कशा पद्धतीने ते काम करतात, कशा पद्धतीने त्यांची कार्यप्रणाली आहे, त्यांच्या आजारपणावर देखील बोललं गेलं आहे. मला असं वाटतं की राजकारणामध्ये काही संकेत आपण पाळणं गरजेचं आहे. तुम्हाला आठवत असेल, माझी अनेक वेळा तुम्ही पत्रकार परिषद बघितली असेल, काल देखील बाळासाहेब भवनमधली माझी पत्रकार परिषद आपण बघितली असेल. मी महाराष्ट्रातल्या माझ्या सहकारी नेते मंडळींना हीच विनंती केली की राजकारणामध्ये वैयक्तिक टीका टिप्पणी करण्यापेक्षा, वैयक्तिक चारित्र्य हनन करण्यापेक्षा, एखाद्याच्या व्यंग्यावर बोलण्यापेक्षा, एखाद्याच्या आजारपणावर बोलण्यापेक्षा राजा भाऊ जर आपण विकासाचा आपला अजेंडा पुढे घेऊन गेलो तर ते लोक स्वीकारतात. हे रत्नागिरीनं देखील दाखवलं, सिंधुदुर्गानं देखील दाखवलं आणि रायगड जिल्ह्यानं देखील दाखवलं. शेवटी राजकारण हा काय भरत शेठचा, उदय सामंतचा, सुनीलजींचा काय धंदा नाही किंवा उद्योग नाही. राजकारण हे समाजकारण करण्यासाठी आहे आणि समाजकारण करत असताना त्याच्यामध्ये विकासाची कामं असतील, सामाजिक क्षेत्रातलं काम असेल, शैक्षणिक क्षेत्रातलं काम असेल, जी विविध सामाजिक क्षेत्र आहेत त्याच्यातली जी कामं आहेत तीच राजकारणातनं करणं हे आमचं ध्येय आणि उद्दिष्ट असतं. आणि तेच अनेक वर्ष भरत शेठनी केलं, त्यांच्या सर्व सहकार्याने केलं, म्हणून या ठिकाणी आपण विजय संपादन करू शकलो. इथे पावलेंचा उल्लेख झाला. पावले पावले म्हणून आमची सत्ता आली असं सांगायला हरकत नाही. पण पावले साहेब तुम्हाला मी का धन्यवाद देतो, डॉक्टर साहेब तुम्हाला देखील धन्यवाद का देतो, डॉक्टर साहेब कुठे आहेत, तुम्हाला देखील धन्यवाद का देतो. राजकारणामध्ये दुसऱ्यासाठी थांबणारी प्रवृत्ती ज्या पक्षामध्ये निर्माण झालेली असते तोच पक्ष जिंकू शकतो, हे महाडवासियांनी सांगितलं. आणि म्हणून मला आवर्जून सांगितलं पाहिजे की एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करताना आम्ही शिवसेना धनुष्यबाणाची म्हणून करतोच, पण एकनाथ शिंदे साहेब आमचे कुटुंब प्रमुख आहेत आणि शिवसेना हे एक आमचं कुटुंब आहे, ही भावना डोळ्यासमोर ठेवून आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतोय. भरत शेठनी सांगितलं की मी मोठ्या खात्याचा मंत्री आहे, माझ्याकडे मोठं खातं आहे, मी ताकद दिली. ताकद दिली म्हणजे माझं जे काय शारीरिक वजन आहे ती ताकद दिली. पण भरत शेठ एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपण सगळे सहकारी आहोत, ज्याचा उल्लेख मी कुटुंब म्हणून केला. कुटुंबामध्ये एकामेकाच्या अडचणीला उभं राहायचं असतं, हा आपल्याला संदेश जर कोणी दिला असेल तर तो वंदनीय बाळासाहेबांनी दिला, नंतर धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी दिला आणि आज त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत संकटाच्या वेळी उभं राहण्याचा संदेश जर कोण आम्हाला देत असतील तर एकनाथ शिंदे साहेब देतात. आणि म्हणून त्यांचे सहकारी म्हणून महाडवासियांच्या काही अडचणीवर पहिल्याच दिवशी तोडगा करण्यासाठी सुनीलजी मी इथं आलेलो आहे. सुनीलजींनी इथं सांगितलं की काहीतरी थकबाकी आहे, पण त्यांनी आकडा सांगितला नव्हता. 27 कोटी मी तुम्हाला सांगितलं, त्यांनी मला आकडा सांगितला नाही, पण माहिती काढली मग महाडवासियांना काय त्रास होतोय, तर मला डिपार्टमेंटच्या लोकांनी सांगितलं की 27 कोटीची थकबाकी आहे, 8 कोटीची मुद्दल आहे आणि बाकी सगळं व्याज आहे. बरं शेठ, तुमच्या साक्षीनं महाडवासियांच्या डोक्यावरचं हे आर्थिक बर्डन कमी करण्यासाठी थांबा, अजून कुठं काय कायच बोलत नाही थांबा, आता बोलायच्या अगोदरच टाळ्या मिळाल्या. पण सुनीलजी, मी तुमचा सहकारी आहे, भरत शेठच्या कुटुंबातला एक माणूस आहे. मला म्हणाले काय कमी करता येते काय बघा थोडंफार. म्हटलं थोडं म्हणजे तुमची किती इच्छा आहे? म्हटलं बघा आता मी काय सांगू, त्यांच्या मनात जेवढे नव्हते तेवढे 17 कोटी रुपये कमी करण्याचा निर्णय आज राज्याचा उद्योग मंत्री म्हणून मी महाडवासियांसाठी घेतोय. आता तुम्हाला फक्त 10 कोटी रुपये भरावे लागतील. 17 कोटी रुपये आजच माफ झाले असे समजा, आणि ते 10 कोटी रुपये देखील तुम्हाला एका वर्षात भरण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला मी टप्पे करून देतो 5 वर्षाचे, तुमची 5 वर्षाची कारकीर्द चांगली जाईल. तुम्ही 5 वर्षात आमचे 10 कोटी रुपये फक्त देऊन टाका. आता परत भरत शेठ 5 वर्षांनी म्हणतील की त्याची देखील ताकद उदय सामंत बनवली, तर ते 10 कोटी रुपये आमच्या आम्हाला द्या आणि 17 कोटी रुपये माफ केले. हे बक्षीस म्हणून भरत शेठ आज एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही महाडवासियांना दिलेलं आहे. शेवटी आम्हाला काय करायचं आहे श्रीवर्धनमध्ये, महाडमध्ये, कर्जत खोपोलीमध्ये किंवा अन्य आलेल्या नगरपालिकांमध्ये आम्हाला शहराचा विकास करायचा आहे. आणि शहराचा विकास करत असताना राज्याचा उद्योगमंत्री म्हणून ज्या ज्या ठिकाणी उद्योग आहे त्याचा फायदा देखील आपल्या जनतेला झाला पाहिजे, ही प्रामाणिकपणाची माझी भूमिका आहे. मगाशी कोणतरी कानात माझ्या सांगायला आलं होतं, काय चाललंय MIDCचं, आम्हाला मदतच होत नाही. कोण आलं होतं?
मी आलो होतो साहेब, मी माझं काम नाही झालं.
हा जरा ऐका ऐका ऐका, एकट्याचं काम म्हणजे जनतेचं काम नाही. 17, ऐका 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 जरा ऐका जरा ऐका, 17 कोटी रुपये माफ केले ते महाडवासियांच्या जनतेचे केलेत, हे उद्योग विभागाचं काम आहे. एखाद्याचं वैयक्तिक काम इकडं तिकडं होऊ शकतं. काय राजाभाऊ, उदय सामंत काम करतो की नाही?
साहेब, 4 कुटुंब आहेत त्या माणसावरती मेलेला आहे.
जरा थांबाव, काम करतो की नाही उदय सामंत? त्याच्यामुळं तो दिलेला शब्द मी आहे तो मी पूर्ण करण्यासाठीच काम करतो. त्याच्यामुळे एखाद्याचं काम पाठीपुढं राहिलं असेल म्हणजे उद्योग विभागाचं काम सगळं पाठीपुढं राहत नाही. तर आज फक्त फक्त 2 कामासाठी आलो, एक भरत शेठना सदिच्छा देण्यासाठी आणि दुसरं काम जे महाडवासियांच्या डोक्यावर उद्योग विभागाचं कर्ज आहे ते 17 कोटीनं कमी करण्यासाठी आपण इथे आलो. बरं, मला एक रायगडचा राजकीय पॅटर्न देखील कळत नाही. भरत शेठ बोलता बोलता म्हणाले श्रीवर्धनचा नगराध्यक्ष देखील आमचा आहे. काय भरत शेठ? आता काय काय भरत शेठकडनं मी शिकलं पाहिजे एकदा ठरवून घेतो. पण मी भरत शेठचं मनापासून अभिनंदन करतो. मी काल माझ्या एका पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की नॅपकिनची जादू काय असते ही आज अख्ख्या महाराष्ट्रानं बघितली. आणि म्हणून भरतशेठ, तुमचं कौतुक आहे. तुम्ही ज्या पद्धतीनं साहेबांना आम्हाला सगळ्यांना सहकार्य करताय. आणि भरत शेठवर माझं विशेष प्रेम काय मी अनेक वेळा सांगितलं. मी राज्याचा उद्योगमंत्री झाल्यानंतर रायगडचा पालकमंत्री झालो. हे सगळं श्रेय दोघांनाच जातं. नंबर 1 एकनाथ शिंदे साहेबांना आणि नंबर 2 भरतशेठ गोगावले. एकनाथ शिंदे साहेबांकडे आग्रह धरला की मला पालकमंत्रीपद मिळालं जरी नसलं, मी जरी मंत्री नसलो तरी मीच मंत्री असं समजून जर उदय सामंतला रायगडचं पालकमंत्री केलात तरी मला जेवढं मंत्रीपद मिळताना आनंद होईल तेवढाच आनंद उदय सामंतला पालकमंत्री केल्यानंतर मला होईल. एवढा दिलदारपणा दाखवणारा नेता हा तुमच्या मतदारसंघाचा आमदार आहे. हे तुमचं भूषण नाही, शिवसेनेचं देखील भूषण आहे, हे देखील मला इथं नमूद केलं पाहिजे. आणि म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांना मला एक विनंती करायची आहे आणि विनंती करत असताना एक महत्त्वाची सूचना देखील करायची आहे की विकासाची कामं सुनीलजी आता होत राहतील. एकनाथ शिंदे साहेबांचा आशीर्वाद, भरत शेठचा आशीर्वाद तुमच्याकडे सगळ्यांकडे आहे. भरत शेठने मला 2-3 पॉईंट लिहून दिले, त्याच्यावर बोलतोय. त्याच्यामुळे विकास आपल्याला करायचाच आहे, पण विकास करत असताना समोरच्यांनी डोळस पद्धतीनं बघितलं पाहिजे. त्यांना हा विकास दिसत नाही. त्याच्यामुळे मी सायन्सचा विद्यार्थी आहे. दुर्बिणी कशा कशा पद्धतीच्या असतात डॉक्टर हे माझ्याशिवाय चांगला कोणाला माहीत नाही. त्याच्यापैकी एक चांगली भली मोठी दुर्बीण आणून त्यांना द्या आणि भरत शेठ गोगावलेने किती विकास कामं केली या महाडमधून त्यांना दाखवा. आज जिथं जिथं मी जाऊन आलो त्या त्या ठिकाणी या शहराच्या विकासाला भरत शेठ गोगावलेने पैसे दिलेले आहेत. माझ्याशी भांडून माझ्या मानेवर बसून MIDC कडनं देखील भरत शेठ गोगावलेंनी पैसे घेतलेले आहेत. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी करत असताना आपला लोकप्रतिनिधी किती सकारात्मक आहे हे देखील आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे. बघा, पाण्याची योजना 65 कोटी रुपये, रस्ते 94 कोटी रुपये, अंडरग्राऊंड ड्रेनेज 121 कोटी रुपये, 50 कोटी रुपये आणि इतर 100 कोटी रुपये. आता ही यादी देऊन भरत शेठनी चूक केलेली आहे. हे महाडमध्ये एवढे पैसे आलेच कसे ह्याचा आता मी अभ्यास करणार आहे. महाडमध्ये साहेबांनी एवढे पैसे दिले तर आता मला रत्नागिरीला देखील साहेबांकडनं पैसे घ्यायचे आहेत. हे ह्यांच्याकडनं शिकण्यासाठी खऱ्या अर्थानं मी इथं आलो, पण हे विरोधकांना दिसत नाही. आज सुमारे 500-600 कोटीचा विकास आपल्या शहरामध्ये होतो, छोट्याशा शहरामध्ये होतो. आणि कित्येक वर्षानंतर म्हणजे मला असं वाटतं की त्यांचा उल्लेख प्रामुख्याने या ठिकाणी केला पाहिजे बॅरिस्टर अंतुले साहेबांचा, की बॅरिस्टर अंतुले साहेबांनंतर या कोकणाला विकासात्मक न्याय देण्याची भूमिका जर कोणी घेतली असेल तर ती एकनाथ शिंदे साहेबांनी घेतली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली भरत शेठ गोगावलेंनी घेतली. त्याच्यामुळे एवढा विकासाचा निधी आता हा दुर्बिणीतनं पण दिसणार नाही, आता कसं करायचं यांचं काय मला कळतच नाही समोरच्यांचं. पण त्याला उत्तर भरत शेठ महाडच्या मतदारांनी देऊन टाकलेलं आहे. आणि नगराध्यक्ष साहेब, तुम्ही अजिबात चिंता करू नका हो. आम्ही तुमच्या बरोबर आहोत, आमच्या सदिच्छा तुमच्या बरोबर आहेत, परमेश्वर तुमच्या बरोबर आहे. त्याच्यामुळे जे कोण टीका करतात, आणि म्हणून मी कायम सांगतो की एखाद्याच्या आजारपणावर, एखाद्याच्या व्यंगावर आणि एखाद्याच्या वैयक्तिक जीवनावर कधी कोणी टीका करू नका. त्याचे पडसाद काय उमटतात हे महाडकरांनी दाखवून दिलंय. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्तपणे खुल्या दिलानं माननीय भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली काम करा. जे कोण बोलतात त्यांना सोडून द्या. अजून काय 10-12 लोक किती तिकडे राहिली, त्याच्यातली काय 5-6 येणार असतील ते घेऊन टाका, ते येतील, कारण शेवटी विकास भरत शेठच करणार आहे. काही अपघात होतात, त्या अपघातातनं काही उमेदवारी आपल्या जातात, निघून जातात, काही लोकांचा पराभव होतो, पण जे निवडून आले त्यांना देखील भविष्यामध्ये जाणीव होईल की भरत शेठचं नेतृत्व स्वीकारल्याशिवाय पर्याय नाही, भरत शेठचं नेतृत्व स्वीकारल्याशिवाय विकास नाही आणि भरत शेठचं नेतृत्व स्वीकारल्याशिवाय महाडमध्ये अस्तित्व नाही, हे देखील त्यांना भविष्यामध्ये कळेल. आणि ज्या पद्धतीनं तुम्ही शिवसेनेच्या ताब्यामध्ये ही नगरपालिका दिलेली आहे त्याबद्दल एकनाथ शिंदे साहेबांचा सहकारी म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि उद्योग विभागाकडनं आणि साहेबांकडनं देखील कुठचाही निधी रायगड जिल्ह्याला कमी पडणार नाही हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.